नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आन्सर की. आजचा पेपर जो झालेला आहे त्याची मराठीची आन्सर की पाहूयात, पेपर एकची. ओके, पेपर तसा सोपा होता मराठीचा. बालमानसशास्त्रीय आन्सर की मी टाकलेली आहे, ती तुम्ही चेक करा. ओके, बघा पहिला प्रश्न, बेंदूर हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या महिन्यात येतो. या वाक्यात एकूण किती नामे आहेत? ते या वाक्यात आहेत चार नामे. ओके, मी आन्सर्स सांगते, एक्सप्लेनेशनचा व्हिडिओ मी नंतर टाकेल. ओके, सेकंड क्वेश्चन बघा, लग पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे लिंग ओळखा. लक्ष्मीबाईवर एका मागोमाग एक अनेक संकटे आली. संकटे संकटे म्हणजे काय आहे? तर हा आहे नपुसकलिंगी किंवा मग स्त्रीलिंगी होऊ शकतो. याचं उत्तर आहे चार नंबरचं. ओके, तीन नंबरचं बघा, वचन प्रकारानुसार विसंगत नाम कोणते? तर वचन प्रकारानुसार विसंगत नाम हे पंचके, पुस्तके, फटाके हे अनेक वचनी आहे. मडके हे एक वचनी आहे. ओके, तर याचं उत्तर आहे एक नंबरचं मडके. नेक्स्ट क्वेश्चन बघा, मी वनवासी हे आत्मचरित्र को आत्मचरित्र कोणाचे आहे? ते आत्मचरित्र आहे सिंधुताई सपकाळ यांचे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, पत्रलेखनात वडीलधाऱ्यांना वडीलधाऱ्यांना मंडळींना पुढीलपैकी कोणता मायना येईल? तर यामध्ये बघा, आपण वडीलधाऱ्यांना वडीलधाऱ्या मंडळींना विचारले, तर त्यामुळे याचं उत्तर येणार आहे एक तीर्थ स्वरूप. ओके, तीर्थरूप केव्हा लिहितो आपण? जेव्हा आपण आपल्या आईवडिलाला पत्र लिहितो तेव्हा त्याला तीर्थरूप लिहितात. तर आपण मोठ्या माणसांना जेव्हा पत्र लिहितो तर ते तीर्थ, त्यांना येतं तीर्थ स्वरूप. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, पुढीलपैकी कोणता शब्द तत्सम नाही? त्याचं उत्तर आहे दोन नंबरचं झोप हा शब्द तत्सम नाही. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा मित्रांनो, इथे दिलेले आहेत, कविता दिलेली आहे बघा, ही तुम्ही वाचा, याची उत्तरं मी सांगते. कवितेतील वर्णनानुसार सोने पेरून कोण गेले? याचं उत्तर आहे दोन नंबरचं आकाश. ओके, आपण ही कविता तुम्हाला वाचावी लागेल, वाचल्यानंतर याचे आन्सर्स देता येतील. पण आता हा आपण व्हिडिओ तयार करत आहोत, त्यामुळे आपण टाईम कमी असल्यामुळे मी याचे उत्तरच तुम्हाला सांगते. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, कवितेतील वर्णानुसार विशेषण व विशेष्य यातील चुकीची जोडी कोणती? यातील चुकीची जोडी विचारलेली आहे, तर याचं उत्तर आहे चार नंबरचं कोवळी सकाळ. ओके, बघा वरील कवितेत कवीने कशाचे वर्णन केले आहे? तर याचं उत्तर आहे दोन नंबरचं बहरलेल्या शेताचे. ज्ञानचक्षु या शब्दात एकूण किती वर्ण आहे? तर याचं उत्तर आहे दोन नंबरचं अकरा वर्णे येतात ज्ञानचक्षूमध्ये. चला तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात.
छू पिपासा या शब्दाचा योग्य संधिविग्रह कोणता? तर याचं उत्तर आहे एक नंबरचं क्षुध प्लस पिपासा ही याची संधी येते मित्रांनो, संधिविग्रह एक नंबरचं उत्तर येईल. दोन नंबरचं बघा, आकाशातून पावसाच्या धारा आकाशातून पावसाच्या धारा कोसळल्या या वाक्याचा प्रयोग ओळखा. तर याचा प्रयोग ओळखा, याचं उत्तर आहे बघा तीन नंबरचं अकर्मक कर्तरी. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, अलंकारिक शब्द व त्याचा अर्थ यातील अयोग्य जोडी कोणती? यातील अयोग्य जोडी विचारले तर म्हणून याचं उत्तर आहे चार नंबरचं गंगा यमुना नद्यांचा उगम. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा मित्रांनो, सहसंबंध ओळखा. घुबरा घुबडांचा घुतकार तर हंसांचा काय येते? तर हंसाचा येते कलरव. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, पुढीलपैकी महाराष्ट्र कवी कोणास म्हणतात? तर याचं उत्तर आहे दोन नंबरचं यशवंत दिनकर पेंढारकर यांना म्हणतात महाराष्ट्र कवी. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, पुढीलपैकी उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय असणारे कोणते वाक्य आहे? आता कोणते वाक्य आहे बघा, याचं उत्तर आहे एक नंबरचं आजच काम पूर्ण व्हावे म्हणून त्याचे काम वेग कामाचा वेग वाढवला. ओके, त्याने कामाचा वेग वाढवला. नेक्स्ट क्वेश्चन बघा, सुगरण झाडावर घरटे बांधते या वाक्याचा काळ कोणता? आता बघा इथे दिलेलं आहे सुगरण झाडावर घरटे बांधते, बांधते म्हणजे ती बांधत आहे. ओके, हा वर्तमान काळ आहे आणि साधा वर्तमान काळ आहे म्हणून याचं उत्तर आहे चार नंबरचं साधा वर्तमान काळ. नेक्स्ट क्वेश्चन बघा मित्रांनो, पुढीलपैकी द्वंद्व समाजा समासाचे उदाहरण कोणते? द्वंद्व समासाचे उदाहरण बघा, समास हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे, जे इम्पॉर्टंट टॉपिक्स मी देईल ते त्यामधलाच आहे हा टॉपिक. तर बघा समास म्हणून याचं उत्तर आहे तीन नंबरचं आई वडील हे द्वंद्व समासाचे उदाहरण आहे. आता हे पॅरेग्राफ दिलेला आहे तो तुम्हाला वाचावा लागणार. ओके, चाफ्यांची चाफ्यांची पाने कधी गळून पडतात? तर चाफ्यांची पाने मित्रांनो हिवाळा सरता सरता गळून पडतात. ओके, पानगळती कोणत्या ऋतूत होते? तर पानगळती ही ग्रीष्म ऋतूत होते मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन बघा, गुन्हा करूनही कबूल न करणाऱ्या चोरास पोलिसांनी डॅश डॅश हे वाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य वाक्प्रचार निवडा. तर पोलिसांनी काय केला? तर याचं उत्तर आहे तीन नंबरचं चौदावे रत्न दाख दाखवणे, चौदावे रत्न दाखवले. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, कद्रू या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द ओळखा. इथे कटू दिलेलं नाही, कद्रू आहे. ओके, तर कद्रू म्हणजे कंजूस, कंजूस म्हणजे कृपण, कृपणचा विरुद्धार्थी दिलाय, कंजूसच्या विरुद्धार्थी येते उदार, म्हणून एक नंबरचं. नेक्स्ट क्वेश्चन बघा, आपल्याला आकृती दिलेल्या अक्षरांनुसार अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीचा योग्य अर्थ कोणता? तर इथं बघा, चिंता चिंती परा ते येई घरा ही म्हण होते, चिंता परी परा ते येई घरा. तर याचं बघा आपल्याला या म्हणीचा अर्थ लावणारा हे बघायचं. तर याचं उत्तर आहे दोन नंबरचं, वाईट दुसऱ्यांचे वाईट व्हावे अशी इच्छा बाळगणाऱ्याचे वाईट होते. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, मलाही त्यांचा प्रेमळ स्वभाव खूप आवडतो या वाक्यातील उद्देश एकूण किती शब्द आले आहेत? त्याचं उत्तर आहे दोन नंबरचं तीन शब्द आले आहेत. बघा, त्वेष या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? त्वेष या शब्दाचा समानार्थी शब्द बघा चार नंबरचा आहे आवेश. ओके, नेक्स्ट बघा, पुढीलपैकी शुद्ध शब्द कोणता? तर याचं उत्तर आहे तीन नंबरचं निष्क्रिय हा शुद्ध शब्द आहे. ओके, शरद ऋतूत अंगणात दुधासारखे पिठूर चांदणे पडले होते या वाक्यातील उपमेय कोणते? उपमेय म्हणजे ज्याला उपमा दिलेली आहे तो. तर त्याचं उत्तर आहे तीन नंबरचं चांदणे, चांदण्याला उपमा दिली, पिठूर चांदणे पडले, तीन नंबरचं आहे चांदणे. ओके, बघा नेक्स्ट क्वेश्चन, मनूने नवीन पुस्तके खरेदी केली या वाक्यातील अधोरेखित शब्दांची विभक्ती कोणती? पुस्तके, पुस्तकेची विभक्ती आहे एक नंबरची प्रथमा. हा विभक्तीचा तक्ता आपल्याला पाठच करावा लागतो, त्याच्याशिवाय त्याच्या आन्सर्सच येत नाही. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, रियांशने वर्गातील फळ्यावर सुंदर चित्र काढ रेखाटले. तर याचं कर्म ओळखायचे मित्रांनो, तर याचं उत्तर आहे चार नंबरचं चित्र, हे त्याचं कर्म आहे. मित्रांनो, मराठीचा पेपर तसा सोपाच होता. पेपर सेकंडचा बालमानसशास्त्राची आन्सर की मी लवकरच अपलोड करते. Okay, thank you.